बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये पाय चेपून घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची बदली केली गेली आहे. त्या पोलीस अधिकाऱ्याची वाहतूक नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. पुण्यामध्ये नाकाबंदीच्या वेळेस ड्रंक अँड ड्राईव्हची केस करताना तरुणाकडून पाय चेपून घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची वाहतूक नियंत्रण कक्षात बदली केली गेली आहे. तसंच या प्रकरणी 5,000 रुपये दंड वसूल का केला करण्यात येऊ नये त्याचा खुलासा सादर करण्याचा आदेश सुद्धा पोलीस सह आयुक्तांनी दिलेत. अधिकाऱ्यानं कर्तव्यात कसूर करून पोलीस दलाची प्रतिमा मलिन केली आहे, त्यामुळं त्याच्यावर बदलीची आणि कारणे दाखवा नोटीस बजावणीची कारवाई ही पुणे प्रशासनाकडून करण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यानं पाय चेपून घेतलेले होते. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये एका वाहन चालकाकडून पाय चेपून घेतले होते, त्यामुळे या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई केली गेली आहे. पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन केल्याप्रकरणी या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई केली, त्याची बदली करण्यात आलेली आहे. सोबतच या पोलीस अधिकाऱ्याला त्याच्यावर कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. तर काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये हा प्रकार घडला होता. पुण्यामध्ये एका वाहतूक पोलीस अधिकाऱ्यानं वाहन चालकाला नियम मोडले म्हणून पाय चेपून द्यायला सांगितले होते आणि त्यानंतर मात्र या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई केली गेली आहे, त्याची बदली करण्यात आली आहे. पुण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यानं वाहन चालकाकडून पाय चेपून घेतले होते. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये हा प्रकार समोर आला होता. त्यानंतर मात्र आता या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे.